नमस्कार मित्रांनो, ओम साईराम सर्वांना. आज आपण शेतामध्ये जाणार आहे. तिकडं आपण नांगरटीसाठी सांगितलेलं होतं ट्रॅक्टरवाल्याला. बघू त्यांनी नांगरटी केलेली आहे की नाही शेतामध्ये जाऊन. ऊन भरपूर असल्यामुळं आपली काही हिंमत होत नाही आता, तरी पण जाऊन आपल्याला एक चक्कर मारावंच लागणार. शेतकऱ्याचं जीवन म्हणजे फार हालाकीचं जीवन राहतं. ऊन असो, पाऊस असो, वारा असो, शेतीमध्ये हे कष्ट हे करावंच लागतं. त्यामुळे आपल्याला किती काही झालं तरी जावंच लागणार आहे. थोड्याच वेळात आता आपण शेताकडे निघणार आहे. तोपर्यंत थोडंसं पाणी पिऊया एकदा. पाणी पिल्यानंतर घराच्या बाहेर निघू. कसं आहे, ऊन भरपूर असल्यामुळं थोडंसं एनर्जी असली तर मग बरं असतं. तर पाण्याची बॉटल आपण सोबतच घेऊन निघू, म्हणजे रस्त्याने जर का आपल्याला तहान वगैरे लागली तर पाणी पिण्यास काही हरकत नाही राहणार. कारण की रस्त्याने शेतामध्ये जात असताना पाणी काय आपल्याला मिळणार नाही तिकडं. तेव्हा आता आपण निघूया. या आत्ताच आपण शेतात निघतोय, आपली गाडी लावलेली आहे इकडं. आता आपण पुढील तुम्हाला शेतामध्ये गेल्यानंतरच व्ह्यू दाखवूया. तोपर्यंत तुम्ही हा व्ह्यू बघू शकतात कसा आहे.